नमस्कार, मी वैभव लताबाई धर्मा पवार, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत खामखेडा, तालुका देवळा तथा विभागीय संपादक, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. सध्या आपल्या देशात लोकशाहीचा उत्सव सुरू आहे आणि येत्या 20 मे रोजी दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. माझ्या खामखेडा नगरीतील सर्व मतदार राजांना मी नम्र आवाहन करतो की येत्या 20 मे रोजी आपल्या खामखेडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. मतदान करणं आपला कर्तव्य आहे, आपला अधिकार आहे आणि हा अधिकार आपण भारताच्या समर्थ, समृद्ध, सुरक्षित भविष्यासाठी, सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आपलं 100% मतदान करून लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी आपण व आपल्या कुटुंबातील सर्व मतदारांनी मतदानाचा हक्क बजावून आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडूया. चला तर मग येत्या 20 तारखेला आपला मतदानाचा हक्क बजावूया. धन्यवाद.